Kitchen चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर दरवर्षीप्रमाणे आपण आता आज व्हिडिओ करणार आहे माझ्या घरच्या गौरी गणपतीचा. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर या आहेत माझ्या मेन गौराई. यावर्षी मी उभ्या केलेल्या आहेत. दरवर्षी अशा बसलेल्या करते कधी. आणि डेकोरेशन पण केलेलं आहे मी. भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करताना दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता. झोपडी केलेली आहे. झोपडीला भिंत म्हणून असं सगळं कापड लावलेलं आहे ग्रे कलरचं. दरवाजामध्ये असा विठ्ठल उभा केलेला दाखवलेला आहे. इथं भक्त पुंडलिक त्यांचे वडील दाखवले आहेत आणि आई. तर असं मी डेकोरेशन केलेलं आहे.